ॲमेझॉन कंपनी व दिलासा कार्ड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त 300 कुटुंबांना अन्नधान्य किटचे वाटप. ॲमेझॉन कंपनी आणि दिलासा कार्ड सेवाभावी या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाषनगर, इंदिरानगर, खाकरफडी भागातील पूरग्रस्तांना 300 अन्नधान्य किटचे वाटप आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते करण्यात आले होते. नवापूर तालुक्यात 25 जुलै 2024ला अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आला होता. यावेळी नवापूर शहरात नदी नाल्यांकाठी राहणाऱ्या कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्याची नासाडी झाली होती. चिंचपाडा गावातील 50 कुटुंब आणि शहरातील खाकरफडी, इस्लामपुरा, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी अशा अनेक भागात 6 ते 7 फूट पाणी शिरले. यावेळी स्थानिक नागरिकांनी मदत करत लोकांचा जीव वाचवला होता. पावसाचे पाणी शेकडो नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. पूरग्रस्तांसाठी ॲमेझॉन कंपनी आणि दिलासा कार्ड या सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 ऑगस्ट 2024ला नवापूर येथील अग्रवाल भवन येथे पूरग्रस्त लोकांना 5 किलो तांदूळ, 5 किलो पीठ, 2 किलो रवा, 1 किलो तेल, तिखट, मीठ, मसाला असे एकूण जवळजवळ 16 किलो वजनाचा शिधा असलेली किट तालुक्याचे आमदार शिरीष नाईक, सेवानिवृत्त उपायुक्त अरविंद वळवी, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे साहेब, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विक्रम पाटील, दिलासा कार्ड सेवाभावी संस्थेचे पुष्कराज तायडे, चंद्रकांत नगराळे आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले होते. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी ॲमेझॉन कंपनी आणि दिलासा कार्ड संस्थेचे आभार मानले होते आणि लवकरच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून तालुक्यात झालेल्या नुकसानीच्या ठिकाणी मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे म्हटले होते. आजच्या किट वाटप कार्यक्रमाप्रसंगी यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक फारुख शहा आणि नवापूर दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष मंगेश येवले यांनी परिश्रम घेतले होते.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.